नळेगाव स्फोटातल्या जखमींची गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी भेट घेतली आहे. या स्फोटातल्या सर्व जखमींवर मोफत उपचार करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. तसंच या जखमींना आणि मृतांच्या नातेवाईकांना आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
पेशंट्सना उपचार देणं हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. पेशंट्सवर उपचार चालू आहेत योग्य तऱ्हेनं, तपासही योग्य तऱ्हेनं चालू आहे. ए टी सीची टीम नांदेड, औरंगाबादहून या ठिकाणी आलेले आहेत. फोरेन्सिक लॅबचे लोकही त्या ठिकाणचे सगळे पुरावे घेऊन गेलेले आहेत आणि संध्याकाळपर्यंत आपल्याला फोरेन्सिक लॅबचा रिपोर्ट किंवा उद्या सकाळपर्यंत मिळेल आणि मग आपण निष्कर्षाला त्या ठिकाणी पोहोचू शकतो.
ऐन लग्नात नवऱ्याला आहेर म्हणून मिळालाय चोप. नवरीची फसवणूक केल्यामुळे त्याला मुलीकडच्या घरच्यांनी चोप दिलाय आणि ऐन हळदीच्या वेळी हे लग्न मोडलं.
नवरदेवाला मिळाला हळदीऐवजी चोप. नवरदेवाचं पितळ पडलं उघड. नवरदेवाच्या भावानंच केला खुलासा.